मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकासकामांचा धडाका. बेडगमध्ये 15 कोटी 73 लाख 54 हजार रुपयांच्या कामांचा शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातील विकासकामांचा धडाका सुरू झाला आहे. होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या मागण्यांना प्रतिसाद देत बेडग, तालुका मिरज येथे तब्बल 15 कोटी 73 लाख 54 हजार रुपयांच्या 10 विविध विकासकामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन युवा नेते सुशांत दादा खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी नागरी सुविधा, डीपीसी 25 ते 15 योजना आणि आमदार निधी अंतर्गत ही कामे सुरू करण्यात आली आहेत. तसेच गावातील इतर सात विकासकामांसाठी 2 कोटी 26 लाख रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्यात आला असून लवकरच त्यास मंजुरी मिळणार आहे. आमदार खाडे यांनी यावेळी सांगितले की, बेडग ग्रामस्थांनी केलेल्या मागण्यांची पूर्तता करण्याचे आम्ही वचन दिले होते. आज त्या वचनपूर्ततेचा क्षण आला असून ही कामे म्हणजे बेडगकरांना आमच्याकडून दिलेली दिवाळी भेट आहे. याप्रसंगी सुशांत दादा खाडे, विष्णू पाटील, शरद ओमासे, पोपट कळंत्रे, उमेश पाटील, सचिन पाटील, बंडू नागरगोजे, नाथाजी सूर्यवंशी, विनोद खरात, अमोल आवटी, सचिन सूर्यवंशी, रुपाली शिंदे, बच्चू मोठे, शशिकांत नलावडे, विनायक ओमासे, संभाजी नागरगोजे आदींसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.